नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 24 डिसेंबर 2024. आज संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 273 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7660 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आलेली आहे 2281 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6690 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7780 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7900 रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आलेली आहे 695 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7845 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे 32 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आली आहे 168 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7275 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7551 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.